तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
राम राम मंडळी, मी संदीप वगैरे स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं युट्यूब चॅनल. सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो कुर्डवाडीला. कुरिअरचं एक पार्सल पाठवायचं होतं एस टी कुरिअरने आणि एक दोन पोस्टाने बी पाठवायचे होते. आज आपल्याला गाडी नाही, गाडी जरा गाडी एका ठिकाणी गेलेली आहे आणि एक जणाला दिली गाडी. तर हरीला म्हणलं ये, तर हरी आलाय. तर हरीन मी निघालो कुर्डवाडीला. काढायचं याला का रस्त्यात आडवं आलंय.
हा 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 पिशवी घे.
चला, पोस्टातलं बी काम झालं, एस टी कुरिअरचं बी काम झालं आपलं.
हा, आता आपण अं, थोडा भाजीपाला घेऊ.
आणि आता भाजीपाला घेऊ. हां
आलोय आज, मेळ बसलाय आपला गुरुवारचा.
हम्म.
भाजी घेऊ.
बघा, तुम्ही जी घेताल ते मी घेतो.
बघा, अंडे आहे ते.
अंडी नाही घ्यायची आपल्याला. तुला अंडी घ्यायची ती का?
आम्ही आम्ही पंचायत होतो, आम्ही खात नाही अंडे.
पांचाळा आहे का तू? मग
मग दिसली मला, तुम्ही दाखवला फोकस त्याच्यावर म्हणून म्हणलं.
हरीचं मन कसं काय जाते अंड्यावर?
मन नाही, तुम्ही दाखवलं ते.
मी नाही दाखवलं, तू तू मला दाखवलं.
तुम्ही असं केलं.
काय लागा, अवघड आहे,
अहो का, असं केलं त्यांनी, असं केलं. म्हणलं अंडी घ्यायची ते काय, मग असं दाखवल्यावर कळतं ना याला माणूस.
अवघड आहे, अवघड आहे.
अवघड नाही बाबा, हे मित्र आम्हाला कुठं काढाय <laughs> काहीतरी अर्थ दाखवलेलं आहे.
<laughs> बर बर,
पिशवी घ्यायची मला पहिली.
पिशवी घेऊ की मग? आधी पिशवी घेऊन येऊ.
हा, पिशवी घेऊ.
हा, पिशवी घेऊ आधी. चला, हाय घे, दुकानात घेऊ पिशवी.
तुमच्याकडे तर आहे पिशवी.
बाजार बाजार. चवळी मिरची कशी आहेत बघा. कारलं कसं आहे? वीसला पाव. दोडका वीसला पावच का? आणि अर्धा अर्धा घेतल्यावर
चाळीसला झालं.
काय राव, तीसला जरा की. काय हसतोय लगा?
अरे इसला पाव म्हणल्यावर अर्धा किलो चाळीसला असते
हा, चाळीसला असतंय, पण मग काय कमी करायची काय भानगड आहे का नाही?
का? किलोभर घ्या की, म्हणजे कमी होईल.
व्या व्यापाऱ्यांनी गिरायका सांभाळायची असते. तुम्ही शेतकरी का व्यापारी सांगा बरं?
व्यापारी.
व्यापारी आहे का नाही? मग काय जरा
किती झाले? मग किलोभर घ्या, देतील थोडं कमी करून.
मग दोघं जण घेतल्यावर किलो किलो होईल का नाही काय?
किलो किलो नाही, एक किलो
मग काय, अर्धा अर्धा किलो मी तू घेतो, अर्धा किलो तू घे तू, मग किती झालं?
झालं की बरोबर.
हम्म होय, द्या की तीसला अर्धा जरा.
साठ रुपये किलो घ्यायला झाले माळू.
सकाळ सकाळ परत गडी भरून देणार तुम्ही, पण आता देणार नाही.
हा, संध्याकाळी दे, संध्याकाळी देते जाताना बरोबर.
नाही, आता माळू महागच झालाय, त्यामुळे गडीबारा टाइमच होत नाही, त्यावर संपत माळू.
चला कडे भोपळा घ्यायचा तुला?
नको, कोणाला घ्यायचा?
नको, चांगलं घ्यायचं किलो का? भोपळा चांगला असतो.
चांगला असते का?
मग
गवार कशी आहे? गवार कशी आहे? गवार वीसला पाव आहे.
घे की मग, चल.
अर्धा कशी देता? किलो कशी देता मग?
हा,
किलो किलो लावा. अर्धा द्या. ओय, टमाट्याचं कॅरेट आहे ते.
अर्ध्याचं माप द्या की त्यांना, अर्धा किलोचं माप द्या.
अर्धा अर्धा किलो डबल लावा. काय करा? काकडी, काकडी कशी आहे ती?
आम्ही होय, आम्ही तुमची शूटिंग काढतोय. <laughs>
शूटिंग काढतोय आम्ही.
चला गवार घेऊ आपण बी. गवार ही लांबकी मोठी हे जे आहे काय घेऊ?
नाही राव, देशी गवार आहे.
देशी नाही राव गवार, देशीचं बी माझ्याकडे आहे.
अहो देशी गवार आहे, नाही तरी काय
नाही साहेब, आम्ही त्यातलंच आहे.
अहो की पण आता तसं देशी आता कोणच नाही की तसं बाजारात काय.
हा असं बोला की अहो देशीचा मी देशीतला किडा आहे राव मी.
ही दुसरी नाही, लांबकी नाही, ती आपली एकदम बारकी दिशी असते, छोटी पांढरी.
लांबकी नाही पण ही हीच आहे माझ्याकडे बी यायला का हरे त्याचा. चला
त्या दिवशी बी दिलेलं कायच होतं मी
कुठलं तू कुठं बी दिलंय मला ती वय?
पिशवी.
अरे त्याचं का मी काहीच केलं नाही. ते काय खाऊन मेलं फिलं म्हणजे ते काहीतरी यायला काय कुणी पहिल्यांदाच बघतोय रे मी ते.
विचार विचारा की मग फोन नंबर देतो तुम्हाला, विचारा.
बर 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 घ्या किलो घ्या.
पिशव्या बारकी आली काय?
हां
हा खाली टाका की, हे होता ह्यातच, तसं काय नाही.
काय काय आणलंय?
हाय वाघ आहे.
घे हरे वांग घे, घे वांग वांग घ्यायचंय ना,
हा वांग्याचं आहे किलो कसं द्यायचं आहे?
साठ रुपये
कमी करून दे जरा काय गेलं.
लावू की लावू ने.
हां घे दोस्त आपला, तुला कमी तर देणार शंभर टक्के.
वांग चांगला आहे, शेतकरी माल आपला, न्या लावा.
दोस्ताना दोस्ताला काय
अरे तुला ए बाहेर चौकशी कर बाबा आणि मग होय तसं काय.
बरोबर आहे की? माल चांगला आहे हो.
चला फिरून आलो बरं का तुमच्याकडं, फिरून आलो आम्ही फिरून. मग आता काय करायचं असतं फिरून आल्यावर?
हे घातले मी याला गड्या.
<laughs>
अरे ते फिरून आल्यावर कसं असतं माहिती आहे का?
हा तीच म्हणलं मी फिरून आलोय तुमच्याकडे म्हणल्यावर आता
म्हणलं वर टाकावं म्हणून फिरून यावं म्हणलं.
किलोभर मिरची पाहिजे.
हे नाही त्याचा विषय नाही. मिरचीला पन्नास रुपये बाजार आहे जाग्यावर, साठ पन्नास.
मिरची मागली या,
हा आता उन्हाळाच आहे.
माल कमी जास्त येण्यावर आहे ना.
हा फोन पे आहे का?
कॅश नाही काय?
हा कुठं कॅश आहे तेव्हा? हे आपल्याला लागेलच की इकडून तिकडे.
होय की. माझं आता तुझ्याकडे किती झालं?
दीडशे
दीडशे आणि ते दोनशे.
पाठवतो की तुम्हाला
फोन पे नाही काय? किती पाहिजे ते?
फिरून आल्यावर.
फिरून नाही तिथे चांगली आहे ती माणसं म्हणून, नाही तर दुसरं असतं तर मी तर जर असतो का नाही अरे तुझ्याकडून मी पैसे जास्त घेतला असतो का.
आता आम्ही बी सुताराच आहे, फिरून आला की आम्ही बी
हा आपण सुद्धा तसं केलंय माझ्या संग तर
घेतलंय माझी. फिरून आला की दहावीस आगावच आता नाही म्हणायचं, तुम्ही जावा म्हणायचं.
आगा वजन विशेष नाही. चला हरिणन मी पिशव्या भरल्या.
पिशवी भरले ते झाला की बाजार?
होय झाला झाला आता जा.
हा तुमचं माझ्याकडे किती दीडशे आहेत? हा
पहिल्यांदा दीडशे, परत आंब्याचं दोनशे दिले गेला का हरे तुला? बघ दि वाटलं दिलं तर राहू दे रे बाबा.
हाय घातले बाबा दीडशे आणि दोनशे साडेतीनशे एवढंच की.
<laughs> दीडशे आणि दोनशे साडेतीनशे. होय
पाठवतो तुम्हाला मी फोन पे. हो
कवा पाठवतो मी? जिथं आहे तवर तरी पाठव. हो, मी जिथं आहे तवर पाठव म्हणजे झालं.
नाही नाही, लगेच पाठवतो
चालतंय चालतंय. चला, आज गुरुवारचा बाजार आहे, आपला बाजार झाला, जाऊ आता घरी.
लगेच पाठवतो. शनी वीसला म्हणतात.
हां, महागा सर ह्या टायमात, उन्हाळ्यात काय स्वस्त नाही.
लिंब कशी आहेत विचारा त्यांना.
लिंब कशाला लागते तुला रे एवढी?
हा याला वर्ष लिंब कशाला आणि उन्हाळा हाय.
लय अवघड आहे. चला घ्या लिंब, घ्या शेवटचे.
केव्हा दिला ना
कसे आहे ते लिंब?
वीसला वाटा आहे.
लिंब बारकी आली ह्या बारच्या नाही.
बारीक कुठं मोठा माल आहे, मोठा किलोवर आहे.
वीसला वाटा,
वीसला ती पा चारच आहे ती.
पहिली पाच होते.
चार चार आहे, चार आहे ती, सात आहे ती, पाच बी आहे, पाचवाला संपलं होतं.
बघा ठरवा.
कसं करायचं? लिंबावाला दुसराच माणूस आहे का तुम्हीच आहे सारखं? महाग आहे ती, नको लिंब.
नको बघ मग तुझ्या मनाने.
ते पिशवीत कसले ते?
माल आहे बारीक बारीक
ते मागच्या पिशवीतले तुमच्या पोत पोत.
ठीक
हा लावा की व्यवस्थित.
व्यवस्थित आहे.
दहाला द्या
आहे दहाला एक लिंबू आहे, घरचा आहे म्हणून वीसला चार आहे ती.
वाटा.
मग मी तुझ्या पाठीमाग आहे, तू घेतलं मी बी घेतो.
बघा दोन दोन वाट घेणार आम्ही का एक एक नाही.
नाही किती पाच पाच बी घ्या.
टाईट आहे भाऊ.
टाईट आहे बघ तुझ्या मनाने.
माल टाईट बहुत आहे.
आम्ही मग चांगलं करायचं काम, पैसे चांगलं द्या.
हां, काय करायचं
वीसला पाच द्या बस का. घ्या
देखील पाचशे रुपये मीटर आहे. कपडा चांगला आहे, पन्ना मोठा आहे, एक साठमध्ये शर्ट होतोय.
बघ, आवडला का तुला?
बघू की.
बघू ना, मस्त मस्त सुंदर सुंदर कपडे आहेत बघ.
हा, हे बी एक नंबर आहे.
हां
हे एक नवीन आला आहे digital print, print with lining येते. हे प्रिंट.
तुम्हाला घ्यायचं घेतला का तुम्ही?
माल नाही हो. चला, हे आमच्या वर्गातले बाळासाहेब देवकर.
हा आपले वर्गमित्र सर आहेत.
हां सर आहेत आता मोठे झाले.
हो आम्ही सरच म्हणतो.
तुझ्याकडे लोक जास्त आहेत.
नाही, साधी माणसं आम्ही. होय अरे सरांकडे बघा की आता सर म्हणल्यावर आता
सरांकडे सगळे येतात मुलं सर पालक.
घेतला बाजार हे झाला. चला जातो मग आम्ही.
चला ऊन लय आता, चला जा.
तर आता सगळा बाजारही झाला, आता आम्ही निघालो घराकडे. उन्हाचं चटकं बसायला लागलं, भयंकर ऊन आहे. असं वारा आलेला पोळतंय अंगाला, पोळतंय.
खाली गरम खाल ना असं पायाला गरम लागतंय डांबरी.
हा चला. काय ग, कोण काय झालं, कोणी मारलं तुला?
सगळे कोणी मारलं? बबली का का बबली मारते? कोणी मारलं?
ती नाही म्हणते की.
पास झाला का तुम्ही? किती टक्के पडले मार्क?
होय, आणि ती नाही म्हणते की मारते, ती नाही म्हणते की.
हा
होय का, खोटं बोलते काय?
तिला तिला आपण ही द्यायचं नाही काय
खायला आणलंय पप्पाने
सांबर भात.
आणि तुला द्यायचं नाही म्हणते ते पप्पा आता.
तिला द्यायचाच नाही सांबर.
हा चल चल, दोघी जणीच खावा. ए तुला नाही हा आवडत नाही. <laughs>
आंब पण आणले ते, मग बघ मग.
अयो हाणलं बघ कसलं खाट करणं तिला.
तिला द्यायचाच नाही आंबा बरं का.
हे तुला हाणलं आता तिनं.
द्यायचा ना का द्यायचा? तुझी बहीण आहे किती? मा हानती
काय उपयोग आहे मग हाणल्यावर? मोठे मोठे म्हणून हाणते.
हान नको हो. हान नको. ती नाही आपली पिशवी इकडं आहे. हो घेत
हो का, या पिशवीत आहे. हा, उचला उचलते की बघा.
उचलते बघा.
आंबा बिला का हरे खाली ठेवलं काय लागा तो
नाही नाही वर जायचं, जाऊ दे आतमध्ये उचलून. बांध लागते बरं का. आता बांध लागते.
लागते. ए पिशवीला हात लावून देऊ नको, पिशवीला हात लावून देऊ नको. तिला म्हणतोय मी. <laughs>
नेला आतमध्ये आता.
नेलं.
लय असते ती भांडणं यांची.
हा
मला आणलं नाही, तुला आणलं नाही, ही मला देणार, तू त्याला देणार. द्या जाऊ आपण. हा
या आमच्या घरी आहो. चालतंय या.
आंब मम्मीला घेऊन जाऊ, मम्मीला घेऊन जाऊ. हा कुठं आहे घरी यांचं माहिती आहे का? कुठं आहे? कुठं?
हाय माहीत आहे. काय करते? ज्वारी नीट करते.
हा पण ते की.
बरं मस्त आयडिया आहे बघ हे. तर मंडळी आलो घरी आता. आता चालू मी विहिरीकडं मोटर चालू करायला. लाईट साडेतीनला जाणार आहे, त्याच्या आधी गायींचं पाणी भरून घेतलेलं बरं पडेल. सोम्या दरबारच्या हाक मारतो, त्याच्याकडून जाऊ द्या मला. आलो ना, हाय मी, हाय रे बाळा. हां ओके, पाणी भरून घेतो हो. जाऊ दे मला, का माहिती मला सोम्या. गायींना बांधलं तिकडे, त्या गायला बांधलं. ते गाय जरा तब्येतीनं बरं दिसायला लागली आणि ही काय सुधारणा. ही कारी आहे कारी. डॉन आला का? हे डॉन या डॉन. डॉन का इंतज़ार तो ग्यारह मुल्कों की पुलिस करती है, लेकिन डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. डॉन तर आता ही तूर आपण वाळू घातलेली गोळा करून ठेवू. आज हिचा शेवटचा दिवस आहे. उद्या हिचा तुरीचं डाळीचं रूपांतर होणार आहे.
डाळ आजच झाली असती पण लाईट नाही ना दुपारनं.
हां, नवीन ऑर्डर आलेल्या आहे त्या, त्यांच्या परत पॅकिंग करायला चालू. मला वाटतं असं करत करत आता किती तूर किती राहिली की शिल्लक संपत आली बघा.
संपत आली.
ऑर्डर द्या पटकन, परत पण म्हण नका आम्हाला मिळलं नाही दादा, आम्हाला दिलं नाही. कारण की मुग मुग अजून मूग मागते ती. मूग पावसाळ्यात निघून गेला ना अजून म्हणते मूग आहे का, तवाच संपला.
तवाच संपला की मग.
मग परत असं होऊ नये. जवळजवळ तेरा चौदा क्विंटल तूर आपली संपली.
संपले संपले.
त्या किती क्विंटल झाली ती तूर आपल्याला?
तूर आपल्याला तेराच्या पुढे झाली की.
हां, तेरा क्विंटल संपत आली बघा.
आता मोजून काही काट्यावरच नाही ठेवली पण.
अजून एकदा होईल, पण अजून एकदा होणार.
हा, आपल्याला बियाला बाजूला काढून ठेवावं लागेल, नाहीतर आपण काय करायचो, पिशवीच्या पिशव्या पिशव्याच्या पिशव्या भिजू घालायला चालू तसंच भिजू घालायचं, मग बियाची अडचण होईल.
हां, नाही नाही बियाला नाही नाही बियाची अडचण नाही होऊन द्यायची. आपलं आपली हे बी तसंच ठेवायचं.
बी किती वर्ष झालं माहिती आहे का?
किती
अठरा वर्ष झाले बी हीच वापरतो.
हीच वापरतोय ना बा?
हा,
हां, चव कशी आहे पण?
चव भारी
हां, चवीमुळं तुला माहीत आहे का कितीतरी लोकांनी डबल मागणी केली. <laughs> कितीतरी जणांनी.
केली की.
हां, डबल डबल
पहिल्यांदा पाच पाच किलो घेतली आणि नंतर
परत पाच पाच किलो. आणि परत काय काय सांगते माहिती आहे का, लिकीला द्यायची, लेखाला द्यायची, आमच्या शेजाऱ्याला द्यायची, भावाला द्यायची आमच्या. <laughs>
ज्यांनी ज्यांनी बोलले ती म्हणते आमची नक्कल करता काय माहिती आहे काय.
नक्कल नाही, सगळ्यांनी मागवून घेतली नक्कल.
<laughs>
तर काय जाऊ दे की उलट असलं नैसर्गिक खायला मिळत नाही आणि अशी चव,
चव मिळत,
चवीत फरक तुम्हाला शंभर टक्के.
चवीत फरक आहे.
हां, ही मज्जा आहे, गंमत ह्याच्यात चवीत तर गंमत आहे सगळी. करायचं गोळा, चला गोळा करून घेऊ.
करू की चला.